शेतकऱ्यासाठी लढणारं एक नेतृत्व होऊन गेलं, शरद जोशी. ते नेहमी म्हणायचे की पिकलं तेव्हा लुटलं व सरकारचं देणं फिटलं. शेतकऱ्याच्या कर्जमाफी निवडणुकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्याचा सातबारा करूया कोरा कोरा. व त्यातच अजितदादा पवार यांनी 2 दिवसापूर्वी बोलले की तुम्हाला फुकट घ्यायची सवय लागलेली आहे. आपल्याबरोबर काही शेतकरी आहे. दादा, अजितदादा पवार परवा बोलले भाषणामध्ये की तुम्हाला नेहमीच कर्जमाफ कर्जमाफ, शरद पवारांनी कर्जमाफी दिली, त्यानंतर फडणवीसांनी कर्जमाफी दिली, त्यानंतर उद्धव ठाकरेंनी कर्जमाफी दिली, तुम्हाला नुसती फुकटची सवय लागलेली आहे. काय वाटतं आपल्याला?
आमचं बी म्हणणं आहे का अजितदादाजी आता कर्जमाफी करणार आहेत, त्याच्या बापाच्या घरची करणार आहे का? त्यांना साऱ्या महाराष्ट्राला लुटलेलं आहे. 70,000 कोटीचा घोटाळा कोणा केलेला आहे? शेतकऱ्यांनी केले का त्यांना करेले? आम्ही कुठे त्याच्या घरचे मागू राहिलो? जे आमच्या हक्काचं तेच मागवतो ना आम्ही. आमचं बी म्हणणं असं आहे, जेव्हा आमचा कांदा 5,000 विकतो तेव्हा एका रात्रीत निर्यात बंदी करून तो कांदा 5,000 रुपये आणला जातो.
मग त्यावेळेस नेमकी काय काय करतात ते पण भोळ्या बाबळ्या शेतकरी सगळ्यांना कळायला पाहिजे.
हा, तेच आमचं म्हणणं आहे ना. मग असं आमचं म्हणणं आहे का आमच्या कांद्याला तुम्ही आज 4,000 रुपये भाव द्या, आम्हाला कर्जमाफीची काहीच गरज नाही. आमच्या कांद्याला झालं, मकाला झालं, तुरीला झालं, भाव द्या बरं, आम्हाला कोणाका रुपये भीक मागायची गरज नाही. उलट आम्हीच सरकारला पोहोचू, एवढी आमची शेतकरी दानत आहे.
थोडंसं पुढे या. दुसरा एक विषय, 2005 किंवा 7 साली सोन्याचा जो भाव असेल, समजा 35, 40 किंवा 50 हजार असेल, आज सोनं 1 लाखाच्या पुढे गेलेलं आहे. मग आता कापूस असेल, समजा कापसाचं मार्केट त्यावेळेस पण 5 आणि 6 हजार विकत होतं व आज 5 आणि 6 हजारात विकतंय. मग त्यावेळेस तुम्ही नेमकी काय काशी करता हे पण भोळ्या बाबड्या शेतकरी लोक कळायला पाहिजे.
कळायलाच पाहिजे ना. मला बी आठवतो, मी स्वतः कापूस शेतकरी होतो. त्यावेळेस बी कापूस 3 आणि 4 हजार रुपये काचा, आज बी 3 आणि 4 हजार रुपये काचं. तेव्हा रासायनिक खतं आहे, रासायनिक औषधं आहे, यांच्या किमती काय होत्या? आज त्या किमती या गगनाला भिडलेल्या आहे. मग तेव्हा काय करताय शेतकऱ्यासाठी? यांना काय केलेलं आहे? हे म्हणता का आम्ही शेतकऱ्यासाठी ही योजना आणली, ती योजना आणली. कोणत्या योजना आणली यांनी शेतकऱ्यासाठी? दाखवून द्यावा त्यांनी आम्हाला कोणती. आत्ता म्हणे का 36,000 कोटी त्यांना नुकसान भरपाई दिलेली, कोणती दिलेली? आम्हाला 2-2, 3-3 हजार रुपये आले, 36,000 कोटी कुठे गेले यांच्यावाले? 2-2, 3-3 हजार रुपये त्यांना टाकले आम्हाला, म्हणे 36,000 रुपयाची आम्ही यांना नुकसान भरपाई दिलेली म्हणे. हे लोकांना फक्त आकडे मोठं सांगायचं, काहीच नाही यांचं, सगळं भुसका आश्वासन आहे. आणि हा नर म्हणजे थोडक्यात कसं म्हणते का, टरबूज कसं मोठं राहतं आणि कापलं तसं कसं म्हणजे थोडं मग कमीच गंध निघतं, तसं हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बी टरबुजाचे त्याच्या आश्वासन.
दुसरी गोष्ट तुम्हाला एक सांगतो, सोयाबीनचा भाव मध्यंतरी 8 ते 9 हजार रुपये होतं, 8 ते 9 हजार, 12 हजारपर्यंत सोयाबीन गेलं होतं. आज सोयाबीन 3 आणि 4 हजार विकतंय. मग शेतकऱ्यांना, भोळ्या बाबळ्या शेतकऱ्यांना तुम्ही ते सांगा का तुम्ही नेमकी काशी काय करता मग आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये, निर्यातीमध्ये तुम्ही नेमकं काय करता ते पण शेतकऱ्याला सांगा.
आता तेच ना, मग यांचे कृषी धोरणं कशी हेच आम्हाला कळत नाही. यांचे कृषी धोरणं कसे हेच आम्हाला कळत नाही. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की यांना आम्हाला आता गांजा लावायची परवानगी द्यावा. एकमेव पर्याय तेवढाच राहिला आम्हाला मारा, म्हणजे आपल्या राज्य सरकारने का गांजा लावायची परवानगी द्यावा. मी स्वतः गांजा लावायला तयार आहे. आता काय करणार?
आणि
दादा, थोडं पुढे. दादा, मला एक सांगा, अजित दादा पवार सोन्याचा चमचा आणि सोन्याचं ताट घेऊन जन्माला आले, त्यांना शेतकऱ्याचं दुःख काय माहिती? त्यांना म्हणा, आमच्या बायांना कामं करू करू अंगावर मांस नाही राहिलं सुईचं, तुम्ही एसीच्या गाडीत बसणार आणि आम्हाला शिकवणार.
जेवढे पण राजकीय नेते ते सगळे टोटल कोणी असो, सत्तेवारी असो, बिगर सत्तेवाला असो, कोणी असो, टोटल त्यांचे घरं भरायचं काम चालू आहे. शेतकऱ्यासाठी सरकार काहीच करू शकत नाही, कोणतंही सरकार असो, कोणतंही पण. फक्त एकच शेतकऱ्याचं म्हणणं फक्त एकच का आमच्या मालाला तुम्ही जसं मेडिकलमध्ये जाता या गोळीचा भाव फिक्स आहे, तसं शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या भावाची भाव ठरवण्याची परवानगी शेतकऱ्याला द्या.
नाही, सगळ्यात महत्त्वाची निर्यातीमध्ये ना यांनी हस्तक्षेप नाही करू, यांची कर्जमाफीची पण गरज नाही, कशाची गरज नाही. मध्ये सोयाबीन 9,000 होतं ना, मग तुम्ही काय काय शिकार करायची गरज नाही ना, मार्केट पाडायची गरजच नाही ना, नाही का?
बरोबर. काय आता सरकार आहे ते.
पुढे या. काय वाटतं दादा, अजित दादा म्हणता की तुम्हाला फुकटची सवय लागली.
फुकटची सवय लागली. 2014मध्ये ना सोयाबीन आहे ना 4800 उपत होती. हे म्हणता विकास झाला, विकास झाला, आणि आता सोयाबीन काय चालू आहे? मग हा विकास आहे का यांचावाला? आता जर बाई मी म्हणतो 4000 रुपये 3500 रुपये सोयाबीन जाऊ राहिली, हा विकास झाला का मग? मग नेमकं काय? हां, हा हे म्हणता विकास विकास विकास, हा विकास आहे का?
आणि पेट्रोलचे भाव किती कसे वाढत आहे? खादीची गोणी 700 आणि 800 होती, ती 2000 झाली. हां, मग कापसाचे भाव का वाढत नाही? कांद्याचं तुम्ही रात्रीतून मार्केट एक्सपोर्ट बंद करता, 5,000चं मार्केट 1000 रुपयावर येतं. सोयाबीन मध्यंतरी 12,000 झालं होतं, ते आता 3 आणि 4,000 विकतंय. मग तुम्ही शेतकऱ्याचंच लुटून शेतकऱ्याचं तुम्ही तुमचं राजकीय दुकानदारी चालवण्यासाठी तुम्ही शेतकऱ्याला मारणी घालताय.
बरोबर आहे तुमचं बोलणं, एकदम बरोबर आहे. हे शेतकरी मारणी घालायचं काम चालू आहे. हे ते काय म्हणते ना, जनतेचं मरण काय ते ते आहे ना,
सरकारचं धोरण शेतकऱ्याचं मरण.
सरकारचं धोरण आणि शेतकऱ्याचं मरण, एकदम अगदी बरोबर आहे, तसंच चालू आहे. हे भाजप सरकार हे शेतकऱ्याच्या अजिबात याचं नाही.
सरकार शेतकऱ्याच्या लायकीचं नाही, व्यापाऱ्याच्या लायकीचं आहे. आणि हे कर्जमाफी करू नका, तुम्ही काहीच करू नका, तुम्ही शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या योग्य, तुमची काय तुमचं 5 पैसे सुद्धा राहणार नाही कर्ज. आणि का बा तुम्ही यांची फुकटची आशा लागायची, फुकटची आशा कशाला फुकटची आशा लागल? हां, कशाची फुकटची आशा लागल? फुकटची आशा नको आहे आम्हाला, पण तुम्ही योग्य मालवाला भाव द्या ना तुम्ही.
कांद्याला भाव किती होत, म्हणजे मागेच काही किती कांदे होते तुमचे, कांद्याचे पैसे झाले का?
कांद्याचे पैसे रुपये नाही झालेले आहे, सडून गेलेले कांदे. आणि हे कर्ज कसं काय भरणार आहे मग आम्ही? हां, कर्ज कसं काय भरता येणार आहे आम्हाला?
आता काय वावरात मका सोयाबीन?
मका सोयाबीन 1500 रुपये जाऊ राहिली मका, 3000 रुपये सोयाबीन जाऊ राहिली. कुठे 5000 आणि कुठे 7000, 7000.
मागं तर सोयाबीन एकदा 12,000 झालं होतं ना
नाही होऊ शकत, नाहीच होऊ शकत.
एकदा झालं होतं बघा.
नाही होऊ शकत, नाही होऊ शकत, सोयाबीन नाहीच होऊ शकत.
हे लगेच आंतरराष्ट्रीय बाजारपेठ पाडून टाकलं, निर्यात
हा, सरकारी समजा शेतकरी तळतळ याच्यामुळे तळतळ होतो, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे. का बरं
हे त्यावेळेस निर्यातीमध्ये काशी करते का काय करते शेतकऱ्यांना कळायला पाहिजे नाही का?
मग कळायला पाहिजे ना ते.
तुम्ही नेमकं पुढं काय करता निर्यातीमध्ये, नेमकं काय हस्तक्षेप करता?
मग तेच ना मग.
तुरीचं मार्केट माझं 15,000 रुपये होतं, आता 7,000 कसं काय झालं नेमकं? तुम्ही तिथं काशी काय केली हे पण भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांना सांगा म्हणा.
म्हणजे अहो हे सांगूच नाही शकते, हे सांगूच नाही शकते. हे स्वतःचे पाय खिसे भरायच्या आणि मोकळे व्हायच्या.
राजकीय दुकानदारी चालवता फक्त.
हा हो बस.
तुम्ही कुठले?
सोयरे तुम्ही आमचे म्हणे कुठले.
धुळगावकर.
विषय असा आहे का विधानसभेच्या निवडणुकीत आत्ताचे मुख्यमंत्री बोलले की शेतकऱ्याचा सातबारा करूया कोरा कोरा. आता अजितदादा म्हणता की तुम्हाला फुकट खायची सवय लागली. मागे भाजपमध्ये कर्जमाफी केली, मागं शरद पवारांनी कर्जमाफी केली, उद्धव ठाकरेंनी माफी केली, तुम्हाला सवय लागली ती. काय वाटतं आपल्याला? ते म्हणता फुकटची सवय लागली तुम्हाला.
तर नाही, आता कधी होणार आहे म्हणले ना काहीतरी 30 जूनला आहे.
आता 30 जूनला म्हटले, ते बच्चू कडूंचं आंदोलन होतं ना, आता 30 जूनला आम्ही कर्जमाफी देऊ बुवा.
काय होणार नाही, ती कोणतीच होणार नाही. इकडं अरे खायला त्या पगारायला पैसे नाही राहिले, कायची कर्जमाफी होती? फक्त त्याच्यामुळे शेतकरी खड्ड्यात चालला. आश्वासन देऊ नाही, नाही म्हणलेलं चालेल. कर्ज आम्ही कामं केली तिथं कर्जमाफीच्या नादानी तीन तीन पट लोकांनी व्याजं भरली, कर्जमाफ्या नाही झाल्या. त्याच्यापेक्षा नाही म्हणलं ते परवडलं. दिलीच पाहिजे असं काही लगेच नाही, नाही दिली तरी चालेल, पण मग खरं बोला, नाही द्यायची तर नाहीच म्हणा.
बरोबर. खोटं खोटं बोलून राजकारण करू नका, वेळ काढू नका तुम्ही.
2-3 वेळा असं झालं की आम्ही 2 लाखापर्यंत 2.5 लाखापर्यंत एकही शेतकरी ज्याच्या का चार चाकी तो सुद्धा भरीत नाही. मग तो म्हणतो नाही नाही आता कर्जमाफी होणार आहे. त्याचा परिणाम आता बँका टाकल्या, तुमचं आर्थिक व्यवहार टिकून जातील काही दिवस.
नाशिक जिल्हा बँक पण टिकली,
टिकली कशामुळे टिकली? या अशाच प्रकरणात. आता काही पुढाऱ्यांचे त्याच्यात नाव पहिलं काही झालं असेल ते वेगळं,
1000 आणि 500च्या नोटा बदलावल्या आणि बँकच खाऊन टाकली डायरेक्ट.
ती वेगळी आणि हे वेगळं. हे त्याच्या नावावरच थांबते ना लोक, भरती नाही ना. सहकाराचा कर्मचारी जास्त अटॅक करू शकत नाही, कारण भाऊचा दादाचा नानाचा फोन येतो.
अन्न हे तर सांगताय माफी देतोय, तेव्हा ते भरती नाही, ते सांगत माफी येणार आहे.
नाही, विषय एवढाच आहे की हे जर म्हणता का तुम्हाला फुकटची सवय लागली, मग ते वेळेस निवडणुकीत का बरं फडणवीस बोलले की तुम्हाला सात बारा करू, कोरा कोरा कोरा, हा एक विषय आहे ना.
मग फडणवीसची चड्डी धरायची ना शेतकरी साऱ्यांनी, तो म्हणेल होता ना, म्हणले तर यांनी कोणी बोललेलं नव्हतं.
हां,
ते बोलणारा
मग आता त्यांच्या खांद्याला खांदा लावून आहे ना ते.
खांद्याला खांदा लावून, पण शब्द त्यांनी द्यायले ना, ज्यांनी दिलं त्याला जबाबदार राहणार.
बरोबर.
शब्द कोणी दिला होता हे तर त्यावेळेस बोललेच नाही. त्या कर्जमाफीवर मी बोलणार.
कर्जमाफीचं ठीक आहे साहेब, कर्जमाफीचं ठीक आहे, कर्जमाफी तुम्ही देऊ नका, फुकटचं शेतकऱ्याला देऊ नका. पण मला एक सांगा, सोयाबीनचं मार्केट 9, 10, 12 हजार झालं होतं कोविडच्या अगोदर का अगोदर वाटतं. मग तुम्ही नेमकी काय कशी करते का सोयाबीन 3 आणि 4 हजार रुपये विकावं लागू राहिलं? मागं तर 9, 10, 12 हजार झालं होतं. मग शेतकऱ्या भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांना कळू द्या का तुम्ही आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत नेमकी काशी काय करता? कांद्याचं मार्केट एका रात्रीत 5 हजाराचं डायरेक्ट एक्सपोर्ट बंद करता अमेरिकेचं.
मुळात आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्या शेतीच्या मालाबद्दल केंद्र सरकार असं आहे की कोणत्या दिवशी बंद करतं, आपल्यावर विश्वास जगात राहिला नाही. हे आपल्याला माल देतीलच हा विश्वास नाही. त्याच्यामुळे आपलं मार्केट याचं आणि आपल्याकडं माल असतं सोयाबीन आयात करते, आता मका आयात करताय, आताच शब्द आहे. हे झाले कसे काय मार्केट भेटतील? शासन बरं, शासन वाईट आहे, शेतकरी म्हणतो, सारे म्हणतो, आरडतो आपण, पण मताच्या वेळेस त्यांना निवडून कसे जाता? मग शेतकऱ्यांनी हे मानलं पाहिजे ना, त्यावेळेस 500 हजाराची हे नाही करायची, याच्या लाता मारायच्या, मतरूपी लाता मारल्या तर ते पुन्हा येणार नाही असं करायला.
बरोबर आहे, शेतकऱ्यांनी एक झालं पाहिजे.
सर्वात वाईट परिस्थिती झाली 14पासून शेतकऱ्याची. मार्केट थोडं वाढलं का लगेच आंतरराष्ट्रीय तिकून माल आणला जातो.
नाही, बरोबर आहे ना. जादू काय नेमकी? मग आता कापसाचं मार्केट 2005-10ला पण 4-5 हजार होतं, पेट्रोलचे भाव भरपूर वाढले, सोनं पण तवा 30 आणि 40 हजार होतं, ते आता लाखाच्या पुढे गेलं.
आपल्याकडं कापूस असून कापसाची सोयाबीन निघते, हे निघतं काय सरकीपासून तेल होतं, हे सर्व असताना ते आयात करून घेत आहे. म्हणजे आपला माल त्याच्यात आपल्या जास्त भावाने आणतं, पण फक्त इथलं मार्केट पाडलं जातं.
राजकीय दुकानदारी फक्त ही.
राजकीय दुकानदारी. आणि लोकांना तत्व बित्व काही राहिलं नाही, फक्त ज्या दिवशी खाय प्यायला भेटेल ना तिथं मत होतं, अशी परिस्थिती तयार झाली.
त्यावेळेस फक्त स्थानिक नेत्यांमागं तो जो सांगाल ते त्या पद्धतीने करायचं, बाकी काय.
आमच्या अण्णांनी सांगितलं, दादांनी सांगितलं, भाऊनं सांगितलं, काकांनी सांगितलं, त्या पद्धतीनं ते त्यांचे खिसे भरून घेता आणि खालचे मतं मारी त्या.
हा हा, फक्त गावगुंडी, इकडून तिकडं, तिकडून इकडं, आणि ते सगळे एक झालेले.
सेटलमेंट
काँग्रेस भाजप सगळे एक.
सगळे पक्ष राहिलेच नाही जास्त.
नाही, सगळे एक झाले ना ते.
हा,
शरद पवार आणि ते कुठं काय बोलते ते पण सगळे एकच झालेले.
म्हणूनच हे बदलणं नाही,
तेवढ्या पुरतं एक दिवसाचं आंदोलन करता बस.
आंदोलन होतं, काहीच होणार नाही त्याच्यात. हे फक्त चुत्यात काढायचं काम आहे, जेणेकरून स्वतःची कुठंतरी आपण लाईटमध्ये राहिलो म्हणजे याच्या प्रकारे आहे. आणि अर्थव्यवस्था एवढी बेकार करून टाकली आहे राजकारण्यांनी का अक्षरशः कर्ज वाढत चाललं मामूर. तुमचे जे कामं करायचे, सरकारचे जे काम आहे ते करायला वेळ नाही ना. तुमचं अन्न, वस्त्र, निवारा, शाळा, त्याच्यानंतर तुम्हाला खरं शिक्षण चांगलं भेटलं पाहिजे.
बरोबर आहे.
हे सोडून दिलं ते यांना देवा आमका रस्ता केला आणि आमका देवाला जायचा रस्ता केला, कशाला पैसा तो इडं खर्च करा. त्याच्यानंतर लाडकी बहीण, लाडका दाजी, लाडकी मेवणी, हे जे चालू आहे ते वाईट आहे ना.
तिजोरीचा खळखळाट झाला आणि इकडे पैसे वाटू राहिले.
पैसेच नाही आहे.
कर्मचाऱ्यांचे पगार देत नाही.
आता हे कर्मचाऱ्यांचे पगार म्हणण्यापेक्षा जेवढे कामाचे नारळ फुटले तुमच्या विधान लोकसभेच्या आधी तेवढे कामं तसेच, म्हणजे एक काम चालू नाही, कारण त्यांना ठेकेदाराला द्यायलाच पैसे नाही.
हां, कॉन्ट्रॅक्टरांचे पेमेंट नव्हतं.
ठेकेदार संप करू राहिले, ठेकेदार यांच्या विरोधात बैठका घेऊ राहिले. इथून मागे ठेकेदार कधी राजकारणाच्या विरोधात गेला नाही, कारण तो सुद्धा भिकारी व्हायची पळाली, कारण तो 2% पैसे घेतो लोक.
बाबा, मध्यंतरी सोयाबीनचं मार्केट 9-10 हजार रुपये झालं होतं. आता सोयाबीन 3 आणि 4 हजार रुपये विकू राहिलं.
अहो
तर मग त्यावेळेस तुम्ही नेमकी काय काय शिकली? मग भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांना सांगलं पाहिजे की आम्ही निर्यातीमध्ये बंदी लादली. त्यानंतर मागं 15,000 रुपये तूर झाली होती, ती आता मागच्या वर्षी डायरेक्ट 6 आणि 7 हजार विकली. मग तुम्ही पुढे नेमकं वरती तुम्ही काय काय करताय शेतकऱ्यांना सांगायला पाहिजे त्यांनी.
मी काय म्हणतो, निर्यात बंदी झाली का आमच्या शेतकऱ्याला मालच भेटत नाही, म्हणजे इकताच नाही येत, असं कमी बाजार भेटते ना हो.
हे निर्यात बंदी करता. हां, त्याच्यात काहीच पडतळ बसत नाही.
आणि त्याला काही होत नाही, काहीच नाही, हे नाही होत असं.
काय वाटतं का आता काही मदत झाली का तुम्हाला? देवळीला देणार होते ते काही नुकसान भरपाई?
काहीच नाही झाली, अजिबात नाही. तर तसेच बसेले फक्त दाखी त्या बा वनार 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 असं, अजून तर झालीच नाही काही.
हां,
आमच्या
कांदे किती होते आणि किती सडले मग?
अहो जवळजवळ मावाली निमे कांदे सडून गेले,
आता आहे अजून काही?
काहीच नाही राहिलं. आता विकून टाकले 1000 रुपयांना, काय परवडलं आम्हाला?
खर्च पण निघत नाही.
खर्च नाही अहो बा.
आता वावरात काय काय पीक आहे मग?
आता वावरात मका आहे ती पाण्यामध्ये, नाला आहे आम्हाला, असा नाला आहे मोठा, त्या नाल्यावाट वावरात पाणी जातं, मकाही तशीच पडेल.
का हो? हे अजितदादा AC मध्ये गाडीमध्ये फिरत्या, मोठमोठे यांचे बंगले, यांच्या बाया मस्त आणि आपल्या बायाच्या अंगावर मांस नाही राहिले. यांना म्हणा 2 दिवस कांदे लावायला पाठवा म्हणा तुमच्या घरच्यांना, बायांना, आणि त्यांना तुम्ही पण या म्हणा पाणी भरायला वावरात पावडं घेऊन.
हे ना हे समजा हे करू शकती नाही ना, हे आपले जीव गेले.
आहे का नाही? आपल्या शेतकऱ्याचे जेव्हा गेले हे ताजे त्यांच्यामुळंच झाली. असं आता शरद पवारांना एकीकडे हे केलं, अजित पवार एकीकडे करतो असं.
काका नमस्कार. काका, अजित दादा 2 दिवसापूर्वी बोलले भाषणामध्ये की आत्तापर्यंत 3 वेळा कर्जमाफी झाली, शरद पवार साहेब, त्यानंतर BJP, त्यानंतर उद्धव ठाकरे, तर तुम्हाला फुकटची सवय लागली.
आता फुकटची सवय लागायला कारण म्हणजे कसं आहे, शेतीमालामध्ये काय पुरवं आहे ना, त्याच्यामुळे हे आशा लागल्या गेली हे फुकटची. आणि तसं जर पाहिलं शेतीमाल व्यवस्थित निघाला, व्यवस्थित भाव मिळाला तर शेतकरी परप्रांतीयात जाण्याची काही गरज नाही, यांच्या भरोश्यावर तो जगू शकत नाही, तो स्वावलंबी राहील तो. पण इकडनं जर मार्केटमधूनच काही मिळत नाही, मग हे त्याच्यामुळेच हे फुकटची आशा लागल्या गेली, बाकी काय.
आणि फडणवीस तर मागे बोलले होते निवडणुकीत की शेतकऱ्याचा सातबारा करूया, कोरा कोरा.
आता तसं जर पाहिलं ना, घोषणा त्यांना इलेक्शन पिरियडमध्ये करणंच आहे.
मग मुख्यमंत्री खोटं बोलता का आणि फसवता का मग?
आता तुम्हाला खरं सांगू तर क्षेत्र आहे ना, राजकीय क्षेत्र हे खोटं सगळे एका माळेचे मणी म्हणा.
सगळे एका माळेचे मणी,
आणि ते क्षेत्रच खोटं बोलण्याचं आहे, फसव्या आश्वासनं देऊन सत्ता ताब्यात घ्यायच्या, पुढे मग ते सत्तेवर आल्यावर गण त्रास होतो ते पूर्ण करायला नाही होत.
आता तुम्हाला शेती पण आहे का?
शेती आहे ना.
मग अजित दादा किती एकर क्षेत्र आहे?
शेती 2.5-4.5 एकर शेती.
अजित दादा बोलले की तुम्हाला फुकटची सवय लागली, तुम्हाला याच्यावर काय वाटतं? कर्जमाफी तुम्हाला 3दा 4दा दिली, पण तुम्हाला फुकटची
मला आमचं अजित दादाला एकच सांगणं आहे, तुम्ही फुकट देऊ नका, पण आमचे कांदे किमान 3000 रुपये तरी घ्या, सोयाबीन 6000 रुपये तरी घ्या, कापूस 8000 रुपये तरी घ्या, अशी आमची अपेक्षा आहे. आम्हाला त्यांचं फुकटचं गाजर काहीच नको आहे, फक्त आमच्या शेतीमालाला भाव चांगला द्यावा, आम्हाला त्यांचं काहीच भीक नको आहे, अशी आमची अपेक्षा आहे शेतकऱ्यांची.
महत्त्वाचा विषय. आणि निर्यातीमध्ये आता सगळ्या पिकाचे भाव वाढले, पण म्हणजे पिकाचे नाही, म्हणजे समजा सोन्याचे भाव वाढतात, पेट्रोलचे भाव वाढतात, खादीचे भाव वाढतात, पण शेतमालाचे तुम्ही भाव वाढून देता, आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये निर्यातीची बंदी लादता तुम्ही.
लागते ना मग, त्याच्यामुळेच लागते ना.
त्यावेळेस नेमकं काय काय शिकारता मग बोळ्या बाबड्या शेतकऱ्याला ते सांगितलं पाहिजे.
तेच करते ना मग, सरकारच करतं ना.
अरे ते पुढे
बाबा, अजित दादा बोलले की शरद पवारांच्या काळात पण कर्जमाफी झाली, भाजपच्या काळात पण कर्जमाफी झाली, उद्धव ठाकरेंच्या काळात पण कर्जमाफी झाली व तुम्हाला फुकटची सवय लागलेली आहे, आता ही सवय मोडली पाहिजे.
सवय मोडलीच पाहिजे ना हो. काय कायम कायम कशाला माफी करायची, बरोबर आहे का?
प्रत्येक पुढारीच सांगतो ना आमचे पण 100% कुठे मग माफ आहे मग ते बाकीचे पैसे आणायचे कुठून? प्रश्न आज येतो ना.
मग बाबा ते जर असे म्हणताय तर विधानसभेच्या निवडणुकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलले होते की शेतकऱ्याचा सातबारा करूया कोरा कोरा, असं नेमकं का बोलले मग ते?
उद्धव ठाकरे नव्हते बोलले का? शरद पवार नव्हते बोलले का? सगळेच पुढारी बोलले ना, कर्जमाफी कर्जमाफी.
मग काय खोटं बोलता का हे?
नाही, खोटंच बोलतंय, प्रत्येक पुढारीच खोटंच बोलतो, असं आपलं तर ठाम मत आहे.
बाबा ज्यावेळेस सोयाबीनचं मार्केट 9,000 होतं त्यावेळेस 3-4 हजार रुपये आता भाव होतो, मग त्यावेळेस हे काय काय शिकारता येईल ते सांगायला पाहिजे.
बरोबर, त्यांनी सांगायला बाबा, पण शेतकऱ्याचा विचार कोणीच करीत नाही. नुसतं म्हणायचं बळीचं राज्य, बरोबर आहे का? बळीचं राज्य येऊन पण त्यांना त्याला बाजारही पाहिजे ना तसे.
सोन्याचा भाव लाखाच्या पुढे गेला, पेट्रोलचे भाव वाढत्या, सगळी महागाई वाढतील, कापसाचा भाव जो आहे तोच आहे.
हां, मग हे फुकट फुकट चालू आहे, त्याच्यामुळे चालू नाही. सगळं फुकट ना, रेशन फुकट, आमकं फुकट, तमकं.
तुम्हाला मदत भेटली का बाबा काही?
मिळाली.
किती भेटली?
50 रुपये गुंठा.
अच्छा, किती आले मग?
आपले काय 5 एकर होते, 7-8 हजार आहे.
सगळ्यांना 7-8 7-8 चालले ना?
नाही, 2 हेक्टरच्या पुढं नाही म्हणतात असं बा.
अच्छा
टार्गेट 2 हेक्टरचा.
असं.
दादा, अजित दादा 2 दिवसापूर्वी पब्लिकमध्ये भाषण त्यांचं चालू होतं, त्यावेळेस ते बोलले की उद्धव ठाकरेंच्या काळात तुम्हाला कर्जमाफी दिली, शरद पवारांच्या काळात कर्जमाफी दिली, भाजपच्या काळात कर्जमाफी झाली, तुम्हाला फुकटची सवय लागलेली, ही सवय चांगली नाही बुवा.
सर, असं आहे का फुकटची सवय जरी लागली पण शेतकऱ्याला अवकाळी पाऊस झाला किंवा नुकसान झाली तर शेतकऱ्यांना गरज आहे कर्जमाफीची. त्यामुळं मग त्यांनी जरी शेतकऱ्याला जर नाही सांभाळायचं तर मग कोण सांभाळील? हं? शासन जर म्हटलं बुवा आम्ही तुम्हाला कर्जमाफी देणार नाही, देणार नाही, तर उद्या शेतकऱ्यांनी काय आत्महत्या थोडीच करायच्या. त्याच्यामुळं त्यांनी कर्जमाफीचा विचार करावा आणि शेतकऱ्यांना जर हमी भाव जर दिलाच तर मग कर्जमाफी देऊ नका तुम्ही, काही कर्जमाफीची गरज पण नाही.
हमी भावाचा विषय नाही, पण मध्यंतरी सोयाबीन 12,000 रुपये झालं होतं, ते आता डायरेक्ट 3 आणि 4 हजारात कसं काय झालं? नेमकं तुम्ही वरती काय काशी करता ते पण भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगा का आम्ही तिथं अशी अशी काशी करतो म्हणून मार्केट पाडतो.
तेच ना, तुम्ही निर्यात बंद करतात, बाजार पडात. त्याच्यामुळं तुम्ही जर सोयाबीनला जर बाजार जर तुम्ही जर 10,000 आहे तर 5,000 मध्ये शेतकऱ्यांचं होत नाही ना. शेतकऱ्यांना 5,000 रुपयामध्ये सोंगायचे, काढायचे आणि शेतकऱ्यांना एकरी जर सोयाबीन 5-6 पोते एवढी होती तर त्याच्यात शेतकऱ्यांचा नफाच मिळत नाही ना शेतकऱ्यांना. मग शेतकरी काय करणार त्याच्यावर असं आहे. आणि जर 3 आणि 4 हजार रुपये सोयाबीन जर विकली तर त्याच्यापासून शेतकऱ्याला काही शिल्लक नाही राहत.
एक रुपया शेतकऱ्याला सोयाबीनमध्ये शिल्लक नाही राहत.
एकरी काय 3, 4, 5 पोते होत.
5, 6, 6 पोते सोयाबीन एकरी झडती.
आणि मग समजा 3 किंवा 4 हजार भाव गेली तर किती पैसे होते आणि किती खर्च?
साहित्रिक 8, 6,000 रुपये, 18,000 रुपये होत्या आणि सोंगायचे सत्यनारायण होतो असं शेतकऱ्यांना.
म्हणजे घर घालून सत्यनारायण होतो. मग आता शेतकरी बिचारा भोळा बाबडा आहे, त्याला पर्याय नाही, तो करतोच.
करीतच राहतो. शेतकरी जर थांबला तर जग थांबल.
आणि ह्या एसीच्या गाडीत हवा खाते आणि शेतकऱ्याला परत
शेतकऱ्यांना अडचण आहे चौकडं, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना कर्जमाफी ही व्हावं बुवा असं आम्हालाही वाटतं सगळे शेतकरी.
पण ते आटीन शर्तीला आता सरसकट म्हणते आणि परत <laughs> शब्द.
तेव्हा आता शेतकऱ्यांना अटी आणि शर्ती, तर तुम्ही जर मी म्हणतो कर्ज काढायला बँका हे कागदपत्र आणा, ते आणा, त्यावेळेस कर्ज देतं आणि परतही तुम्ही निकष लावित्या, तुमचं एवढं नुकसान झाले का तेवढं झालं का. आता काय ते किलो मोजायचं का, एवढी नुकसान झाली काय झाली, मग तेवढंच देणार तुम्हाला, असं नाही ना.
तुम्हाला किती क्षेत्र आहे?
आम्हाला 2 एकर क्षेत्र आहे इथं जळगाव नेवरचेच.
कोण गाव तुमचं? तुम्हाला आता जे सरकारने म्हणजे काही पैसे जाहीर केले मदत, तुम्हाला किती भेटले पैसे?
अजून आमच्या खात्यावर आलेच नाही अजून. हा.
अच्छा. शेजारी पाजारी?
शेजारी बाजारी काहीला पीक विम्याचे अजून कोणालाच आले नाही, त्याच्यामुळं मग आता काय सरकारने आता सांग.
बाकी दुसरे कोणते आले मग?
बाकी दुसरे हेच 2,000 रुपये मोदीचे येतात, बाकी दुसरे.
किती आले?